जय श्रीराम मंडळी, आज आपण बनवणार आहोत क्रिस्पी टेस्टी वडे. हे बनवायला खूप सोपे आहेत आणि चवीलाही फार छान लागतात. मी तुम्हाला या वड्यांचा आवाज ऐकवून दाखवते. किती कुरकुरीत क्रिस्पी आवाज येतो ऐकू शकता तुम्ही इथे. अगदी 5 मिनिटात होणारी ही रेसिपी आहे. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करू. सर्वात आधी आपण इथे 4 कप मुरमुरे घेऊया. यानंतर यात आपण पाणी टाकून घेऊया. आपल्याला हे मुरमुरे पाण्यामध्ये 2 ते 3 मिनिट भिजवून घ्यायचे आहेत. मुरमुरे छान भिजल्यावर मग आपण पुढच्या रेसिपीला सुरुवात करू. इथे मी मुरमुरे 3 ते 4 मिनिट पाण्यात मस्त भिजवून ठेवलेले होते. बघू शकता मुरमुरे आपले छान भिजलेले आहेत. आता आपण यातलं पाणी काढून घेऊया. असा मुठीत धरून जर तुम्ही पिळून काढला तर त्यातलं पाणी सगळं निघून जातं. इथे बाउलमध्ये मी सर्व पाणी काढून घेतलेले मुरमुरे घेतलेले आहेत. यात आपण अर्धा कप तांदळाचं पीठ टाकून घेऊया. पाव कप दही टाकून घेतले. आता इथे मी 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या टाकल्या. अर्धा इंच आल्याचा तुकडा किसून घेऊन टाकते मी इथे. कोथिंबीर टाकून घेऊया. इथे मी पाव चमचा काळी मिरे पावडर टाकलेली आहे. 1 चमचा जिरा पावडर आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतले. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. हे मळत असताना तुम्हाला जर खूप घट्ट जाणवत असेल तर तुम्ही यामध्ये थोडं थोडं करत एक 2 ते 3 चमचे पाणी टाकून घेऊ शकता. आणि यातलं सगळं साहित्य छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे 10 मिनिट मी झाकून ठेवते. इथे 10 मिनिट झालेले आहेत. आता आपण वडे तयार करून घेऊया. इथे मी हाताला तेल लावलेलं होतं. आता या वड्यांना मी मेदू वड्यासारखा शेप देते, तुम्ही कसाही शेप देऊ शकता. आणि इथे आपला एक वडा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण या पिठाचे सगळे वडे तयार करून घेऊया. तुम्ही तेलाऐवजी पाणीही लावू शकता. आता इथे मी हाताला पाणी लावलेलं आहे. पाणी लावल्यावर पण वडा छान तयार होतो, बघू शकता इथे. आता आपण हे वडे तळून घेऊया. त्यासाठी मी इथे पॅनमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि इथे आपलं तेल छान गरम झालेलं आहे. आता यात आपण एक एक करत वडे सोडूयात. आधीच तेल खूप गरम झालेलं असेल तर हे वडे आतून कच्चे राहू शकतात. आता इथे मी सगळे वडे टाकून घेतलेले आहेत तेलामध्ये. आता हे मीडियम टू हाय फ्लेमवर छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. इथे या वड्यांची एक बाजू हलकीशी गोल्डन झालेली आहे, त्यामुळे मी वडे पलटून घेते. आणि इथे आपले वडे दोन्हीही बाजूने छान गोल्डन ब्राऊन कलरचे झालेले आहेत. खूप सुरेख कलर आलेला आहे वड्यांना. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्हाला जर माझ्या रेसिपीचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आणि इथे आपले एकदम मस्त गोल्डन ब्राऊन कलरचे मेदू वड्यासारखे दिसणारे मुरमुऱ्याचे वडे तयार आहेत. खूप सुंदर दिसते आणि एकदम क्रिस्पी झालेले आहेत. खूप छान कुरकुरीतपणा आलेला आहे या वड्यांना. या वड्याची मजा तेव्हाच येईल जेव्हा एक कप चहा सोबत असेल आणि हे गरम गरम वडे असतील. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला तर प्लीज लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.